नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. P M R D एची जी आठशे तेहतीस घरांची सोडत जाहीर झाली होती त्यासंबंधीची एक महत्त्वाची अपडेट आहे आणि ती म्हणजे याची जी अर्ज करण्याची मुदत आहे ती आता वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांना आत्तापर्यंत अर्ज करण्यात काही अडचणी येत होत्या त्यांच्यासाठी ही दिलासादायक अशी बातमी आहे आणि त्यासंबंधीचं परिपत्रक देखील पी एम आर डी एकडनं जारी करण्यात आलेलं आहे. तर तीच माहिती आपण आता बघूया आणि नेमकं हे परिपत्रक काय आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजीचं सूचनापत्र आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत पेठ क्रमांक बारा येथील तीनशे चाळीस सदनिका व पेठ क्रमांक तीस बत्तीस येथील चारशे त्र्याण्णव सदनिका अशी एकूण आठशे तेहतीस शिल्लक सदनिकांची जाहिरात चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आली असून ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीचा कालावधी हा दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस ते सत्तावीस एक दोन हजार सव्वीस इतकाच होता. परंतु सदर लॉटरीसाठी जास्तीत जास्त नागरिकांना याचा लाभ घेता यावा याकरिता ऑनलाईन अर्जासाठी नोंदणी करण्याकरता दिनांक वीस दोन दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजेच वीस फेब्रुवारीपर्यंत याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही अजून अर्ज केलेला नसेल किंवा तुम्हाला काही तांत्रिक अडचण येत असेल तर तुमच्यासाठी ही अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. तरी या सुवर्ण संधीचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा. तर हे दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजीचं परिपत्रक आहे. याद्वारे ही जी सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजी जी मुदत संपणार होती ती आता वाढवून वीस दोन दोन हजार सव्वीसपर्यंत करण्यात आलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, त्याचबरोबर आपल्या मित्रांना देखील शेअर करायचं आहे, जेणेकरून अशाच अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.